नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आजचा खास दिवस, हां होय होय. तर आज ॲक्च्युली म्हणजे कालच्याच दिवसाचं काम कंटिन्यू होतं आहे. फळ्या वगैरे मारायच्या आहेत आणि ज्या रिंग असतं ते रिंग बनवायची आहे आणि जर जमलंच तर मग आतमध्ये जे मटेरियल आहे ते पण टाकून घ्यायचं आज. आणि इकडे मातीचं ॲक्च्युली खाण आहे आपल्याकडे मातीची, त्या खाणीमध्ये बरीचशी माणसं येतात. तर आज
ही ही वेगळ्या ग्रुपची आहे.
हे वेगळ्या ग्रुपची आहेत. हे खाणीतून बघा काय भेटलं तर मग द्या. हां
हा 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 देव देव दे बाई.
द्या. या दगड्या काल अर्ध्या पार्सल झाल्या आहेत वनगेवाडीत, अर्ध्या अजून जाणार आहेत.
धर मी भरता.
गावामध्ये कसं आहे, ज्यांना ज्यांना माती हवी ते बरेचसे जण माती इथले घेऊन जातात. तर इकडे काल कटिंग करून संध्याकाळी झालं आहे. हे जे लागतात ना लोखंड, ते माप वगैरे घेऊन कटिंग करून झाले आहेत. तर आज रिंग बनवण्याचं काम सुरू केलं आहे ऑलरेडी. वाळू वगैरे इकडे बऱ्यापैकी आहे. तर इकडे ह्याला डेपो म्हणतात, म्हणजे मटेरियल मिक्स करणार इकडे प्रॉपर. आणि मग कोबा, हां कोबा, ह्याला डेपो मारणं काहीतरी म्हणतात ना, डेपो. हां एस टी डेपो नाही, हा मटेरियलचा डेपो. <laughs> फाळ्या मारण्याचं काम आता पुढे हे कंटिन्यू करतायत. आज मंडळी जे कामं चालू आहेत ते थोडंसं आपल्याला आराम आहे. तर आजूबाजूची काही छोटी मोठी कामं आज करणार. तर त्याच्याबद्दल जरा पम्याकडे जाऊन येतो. पम्या पण आला आहे दोन दिवसासाठी आणि बहुतेक संध्याकाळी निघेल. तर तिकडे जरा जातो, मग परत येऊन कामं कंटिन्यू करू. तर आज बघूया काय जेमतेम रिंग ॲक्च्युली पूर्ण पडली असती आज तर बरं झालं असतं, पण बघूया. ॲक्च्युली फळ्या पूर्ण ठोकायच्या आहेत, रिंग बनवायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये नंतर मग कोबा बनवून ते आतमध्ये मटेरियल पण टाकायचं आहे. हे सगळं आजच्या आज किती होईल ते काय माहिती नाही, बघूया. आज झालं ना तर मग कसं स्लॅबचे चान्सेस आहेत. आणि आज जर रिंग नाही झाली, उद्याचा पण दिवस गेला, मग काय होळीच्या अगोदर स्लॅब पडणं कठीण होऊन जाणार आहे. बघूया कसं कसं होतं आहे. शेवटी काय सगळं कारागिरांच्या हाती. तर इकडे पम्याच्या आता इकडे सर्व तयारी चालू झाली हळूहळू. मांडव वगैरे बघा, नेटचा मांडव झालेला आहे. ओ मावशे काय करतेस? हां, ह्या नवीन दोऱ्या नाही आपल्या सगळ्यांच्याकडे आता ह्या साड्यांच्याच दोऱ्या मजबूत आहेत, पण त्या किती पावसाळ्यात गेले तरी काय होत नाही त्याला.
और शेठ जी कहाँ जा रहे हो?
और आता काय कुठनं आलो, कुठनं आमच्या कोकणात तुम्ही? काय जा रहे हो, का जा रहे हो? हां, कैऱ्या लागल्यात आता म्हणती. अरे कैऱ्या कैऱ्या पडतोयस?
हे देख, हे देख,
अरे वा कडक पडल्या तीन, अजून एक दोन बघ.
तीन पाल्ल्या, तीन पाल्ल्या,
कडक बस झाले, बस झाले,
खरंच तीन पाल्ल्या. हा झाले
झाले.
विषय ना कसला
कैरी बघा, कैरी एक
तिथेच नाही व्हायचं. चल झाला विषय संपला. हा मोठा नाही का?
घे.
हा बघ,
हे चारच भेटले मला, सहा म्हणालास. हा होय एक झाले.
हा मग सहा झाले. हा होय होय.
कोय कोय
आवळ्याची बायको कुठंच आहे?
माहीत दाखवली तर आहे.
दापोली इकडे आली, इकडे आली ना.
हम्म. तुझी कुठे आहे?
म्हणजे बघूया कुठं आहे ते.
का कोय कोय
हां
कोय कोय बंटूची बायको कोणा इथंच आहे.
बंटीची बायको कुठंच सोय गावात
गावात नाही,
इथंच उडाली.
उद्या वाटतं करवली
खरं नाही नाही ना,
गावात नाही, गावात नाही,
हा काय रे,
चुकीची उडाली ना.
चुकीचे आहे.
उद्या वाटतं इथं लग्नात वाटतं कोणला तरी पकडणार आहे असा अंदाज आहे.
पम्याच्या लग्नात वाटतं इथंच.
हा येन ना.
इथं म्हणजे संगमेश्वरचीच असा विषय ना, बाहेर
हम्म. हा,
हम्म कोकणी बाहेर इथलीच
नाही ना, इथलीच ना, संगमेश्वरचीच.
संगमेश्वरचीच आहे.
संगमेश्वरची.
<laughs>
संगमेश्वरचे वाले आंबे काढलेले
हम्म, मस्त. तर हा आपला पूर्ण गोदडीचा पट्टा. तर ही बीड हे ही बिटकी यावर्षी लागली नाही रे पम्या,
कोणी बोलला मी
वंटी बिटकी लागली नाही यावर्षी.
नाही लागले.
हो. तर हा पूर्ण आपला गोदडीचा पट्टा. इकडे खाली वागदरा आलं, इकडे मारोटेपास आणि इकडे वरच्या बाजूला आपली घरं आहेत.
सुका दांडीवसा आहे.
काकीची मच्छी बघा, भरपूर खरेदी झाले.
याला सुका दांडीवसा म्हणतात.
हां हा सुका दांडिवसा, दांडिवसा मच्छी पण बघा भरपूर आणतो मी, ताजी मच्छी.
फ्राय आहे.
तर ही सुकी
धर.
भरपूर खरेदी केले दांडिवसा.
पाहिजे ना पावसाळा.
दांडिवसाच घेत, पावसाळा कुठला जातो हा, आता संपवशील.
जाय कधी संपवलं नाही.
हां आता हा येऊ दे पम्या, इथं राहू दे थोडे दिवस.
कमी नाही खाय नाही गंग्या खातो.
नाही गंग्या गंग्या खातो ना.
हम्म.
म्हणजे येईल आता. सकाळपासून मंडळी रिंगचं काम सुरू आहे. आज असं वाटलेलं की रिंगचं काम होईल पटापट, त्या कारणाने सकाळीपासून पाणी वगैरे देणं आणि बाकीची कामं सुरू होती. आता जेवण वगैरे उरकलं आणि दुपारनंतरचं काम सुरू झालं आहे. तर मंडळी आज पण रिंगचं काम काय होणार नाही. दुपारनंतर असं वाटलेलं की जरा काम होईल. सकाळपासून तेच होतं की आज पूर्ण करायचं, पण नाही झालं आहे. तर उद्या रिंगचं काम पूर्ण होईल आणि परवा रविवार, तर त्याच्यानंतर मग सोमवारी फाडी लागेल आणि मग बघूया पुढे कसं कसं होतं आहे. होळी आहे आमच्याकडे शुक्रवारी चौदा तारखेला. त्याच्या अगोदर जेवढं काय होईल तेवढं आपल्याला निपटवायचं आहे. तर दाखवतो तुम्हाला आत्तापर्यंत जे दिवसभरात काय काम झालं आहे. दुपारपर्यंत मंडळी एवढं काम झालं आहे, दाखवतो तुम्हाला. इकडे बघ, ही आतमध्ये रिंगमध्ये टाकतात ना, ते असं प्रॉपर इकडे बांधकाम केलं जातं आणि मग तिकडे नेऊन मग वरती त्या फळ्या ठोकल्या त्याच्यामध्ये टाकलं जातं.
बांधली. मी म्हणतो काल पण बांधलेलं काय अरे होय होत.
काल ह्या कुठं आल्या होत्या?
तुम्ही म्हणतो तुम्ही आयला मग माफ केलं काम.
ए ए, वर चढ, वर चढ.
हिला हिला दाखवा हिला.
दिसताय दिसताय त्या.
हां,
हात नाही पोचत. ए, येऊ दे.
अर्धा कार्पेंटर आहे तो त्या घ्या.
<laughs>
तुझ्या लेकाला दाखवेन मी, नवऱ्याला दाखवेन. आता काय माझ्याकडे मी
हो काय,
तू पुढे ये, तिला वरती येऊ दे.
सबस्क्राईब केलंय.
हां तुमच्याकडे येणार उद्यापासून चालू होतील व्हिडिओ. एडिट नव्हत्या केल्या, काल झाले, आता अपलोड करायची बाकी आहे फक्त.
हा, येऊ दे इकडे. द्या त्या दादांच्या हातात द्या.
उचला.
अटकलं तुझा.
तिकडे लागलं मागे.
त्याच्यात टाकायचं.
हे याला किल्ला आहे का इकडे पाय बी लागले का बघ.
ए एक एक त्या डेपोला पाणी मारायला घ्या. थांब.
कुठला डेपो हा घेतो.
फळ्या बिया काढा बाहेर.
अगं मित्रा, ओ पुढचा भाऊ हा ना देवाच्या रूमात नाही.
तू पाणी मारायला जाऊ नको, सिमेंट दोन बॅगा खोलायला घ्या.
जा खोला जा, आम्ही पाणी मारतो.
काय झालं? नो, त्यांना म्हणतो मध्ये. हा, आहे ना तिकडे वाढलंय नाही ना. तू तास लापे मारतोयस.
इकडे पुढच्या हॉलमध्ये इकडे मटेरियल बनवलेलं आणि ह्या ज्या तुम्हाला वरती फळ्या मारलेल्या दिसतात ना, तर त्याच्यामध्ये मटेरियल टाकून झालं आहे, म्हणजे हॉलच्या इथलं झालं आहे आणि इकडचं पण झालं आहे, या विंडोच्या इथलं. आता पाठच्या किचनच्या रूममध्ये गेलेत आणि तिकडून मग पुढची बाजू करायची.
ए, आणते बाई. त्या घमेल्यात- ए, आणते बाई. हा पाणी मारा तर. आता काय केलं?
नमस्कार मंडळी, संध्याकाळचे आत्ता लगभग पावणे सहा वगैरे वाजलेत. आजच्या दिवसाची सुट्टी झालेली आहे. आज ॲक्च्युली रिंगचं काम चालू आहे, सकाळपासून जोरदार काम सुरू होतं, पण पूर्ण आपल्याला रिंग करता आलेली नाही आहे. रिंगचं काम राहिलंच. सूर्यास्ताची वेळ आहे, मस्त सूर्यास्त झालेला आहे बघा. आवडीचा टाईम माझा सर्वात दिवसभराचा जो आवडीचा टाईम म्हणजे माझा हा सूर्यास्ताचा टाईम. एक नंबर व्ह्यू असतो, वातावरण छान असतं, सगळीकडे पाखरांचा किलबिलाट असतो आणि मस्त वाटतं सगळीकडे बघा. आणि इकडचं वातावरण तर एकदम कलरफुल असतं रोजच्या रोज, बघायला भारी वाटतं. आणि काम ॲक्च्युली आपलं थोडक्यासाठी राहिलं आहे, पण ठीक आहे, उद्या रिंगचं काम पूर्ण होईल. त्याच्यानंतर मग येणार आहे रविवार, रविवार एक सुट्टी होईल. सोमवारपासून मग वरची फाडी आणि बाकीचं जे स्लॅबचं काम आहे ते चालू होईल. तर ॲक्च्युली आपला हॉलला झाले रिंग मारून, हॉलला बघा पूर्ण झाले, हॉलला अशी मारून झाले, देवघराला पण झाले. आणि ही जी आहे पाठची पडवी त्याला इकडे म्हणजे एल आकारात झाले. बाकी बाकी इकडे फळ्या टोकायचे पण अजून बाकी आहेत, तर ते काम सगळं उद्या होईल. हे बघा इकडे ॲक्च्युली आपण हे माळा ठेवला आहे वरच्या बाजूस, इकडे काय सामान वगैरे ठेवण्यासाठी दोन्ही रूमला ठेवलं आहे, ह्या रूमला पण आणि या रूमला पण, इकडे पण ठेवलं आहे. इकडचं ॲक्च्युली हे अजून लावायचं बाकी आहे, तर इथे ते पण लावणार. म्हणजे कसं आहे आता, कसं आपल्याकडे माळा नाही आहे, माळा नसला की सामान ठेवणार कुठे छोटं मोठं, तर मग दोन्ही रूममध्ये पण ठेवलं आहे आणि एक आपल्याला किचनमध्ये पण बसवायचं आहे, जेणेकरून किचनचे काही छोटे मोठे डबे वगैरे असतील ते पण मग बसतील. तर ते आपल्याला इथे करायचं आहे या बाजूस, असं किचन असेल आणि या बाजूस ते सामान ठेवण्यासाठी असेल. तर असं हे उद्याचं काम आहे.
तर उद्या बघूया कधी येत आहेत, लवकर येतील आता, कारण उद्या काम हे संपवायचं आहे. आणि इकडे पुढच्या बाजूस मंडळी ही आहे आपली बाल्कनी, तर साधारण सहा फुटाची वगैरे आहे. त्याचं पण हे आज आखून घेतलं आहे आपण. तर जसा स्लॅब पडेल त्याच्यानंतर हे अंगण आणि बाल्कनीचं काम सुरू होईल, कारण अंगण आपल्याला लेवलिंग करून घ्यायचं आहे प्रॉपर, कारण इकडच्या दगड्या वगैरे काढायच्या अजून बाकीच आहेत. तर हा पट्टा आपला बाकी आहे, तो स्लॅबचं जसं काम होईल त्याच्यानंतर होळीला जेव्हा माड आपला आणला जातो त्याच्यानंतर होळी लागते, पालखी येते, त्याच्यानंतर मग पालखी सगळ्यांच्या घरी जाईल. तर देव आपल्या घरी येतात असं म्हटलं जातं कोकणात, कारण पालखी घरी येते वर्षातून एकदा आपल्याकडे, देव वर्षातून घरी येतात. तेव्हा मग कसं आहे, त्यावेळेस आपल्याकडे कामं केली जात नाहीत जोपर्यंत पालखी परत देवळात जात नाही तोपर्यंत. मग त्यावेळेस कामं करत नाहीत म्हटल्यावर त्यावेळेस स्लॅब पाणी खात राहील, आणि जेव्हा पालखी जाईल तेव्हा आपण कसं स्लॅब आपल्याला एकवीस दिवस काहीतरी ठेवतात तो पाण्यात, म्हणजे पूर्ण पाणी मारत ठेवायचं असतो, त्याच्यानंतर तो खोलला जातो. तर मग पालखी गेल्यानंतर साधारण दहा बारा दिवस एक्स्ट्रा आहेत जोपर्यंत स्लॅब खोलतील. त्या दहा बारा दिवसात मग आपल्याला त्या दहा बारा दिवसात इकडची कामं करायची आहेत, हे करायचं आहे, अंगण लेवलिंग करायचं. म्हणजे हा जो पुढचा भाग आहे तो ॲक्च्युअलमध्ये आपल्याला दिसेल चांगला, कारण अजूनपर्यंत पण बऱ्याच दगड्या आहेत. तर ह्यातल्या जेवढ्या दगड्या ह्याच्यामध्ये टाकता येतील आपल्याला तेवढ्या टाकायचा प्रयत्न असणार आहे. म्हणजे कसं आहे, आता हा जो चौथऱ्याचा दगड आहे बघा, हा एक्स्ट्रा दगड आहे, हा आपल्याला इकडे खालीच फिरवायचा आहे, हा वाला बेसला फिरवायचं आहे. त्याच्यानंतर फाडीचं वरती बांधकाम करू आपण. असं सगळं आहे. इकडे विंडोला पण या बाजूने बघा केलेलं आहे, आता रिंग मारतानाच ते घेतात विंडोच्या वरती छप्पर. असं सगळं व्यवस्थितरित्या काम सुरू आहे. बघूया मंडळी, स्लॅबचं टार्गेट होळीपर्यंतचं आहे, बघूया कसं कसं होतं आहे. हा वीक तर उद्या संपणार, नेक्स्ट वीकमध्ये जे काही काम होईल ते आपल्यासाठी प्लस राहणार आहे. तर काय करते
गोळा करू.
आईची संध्याकाळची आवरावर सुरू आहे. कामगारांचं सामान वगैरे सगळं व्यवस्थितरित्या ठेवायचं. छोटं मोठं कसं सामान दुस एक दुसरीकडे असलेलं बरं नाही, एका ठिकाणी राहिलं की मग शोधायला बरं पडतं. कुठली पण गोष्ट आईला बरोबर माहिती असते, म्हणजे आपल्या घरच्या गोष्टी पण आणि कामगारांच्या पण. मग विचारलं की बरोबर <laughs> सांगणार इथे आहे तिथे आहे. त्यामुळं मग आईचं बारकाईने लक्ष असतं कुठे कुठे काय काय गोष्टीचं. जरी तिला ही टेक्निकली गोष्टी जरा माहिती नसल्या पण सामान विमानाचं सगळं व्यवस्थित एकदम. तर चला मंडळी, सनसेट पण झाला आहे, हा दिवसभर पण चांगल्या रीतीने कामं झाली.
बघूया. असो, चला मंडळी, आजच्या पुरतं तरी इथे थांबूया. उद्याच्या दिवसाचं काम कसं होतं आहे, काय होतं आहे त्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. आणि डांबे पण खायला या. <laughs> म्हणजे डांबे आता एवढे ह्यावर्षी लागले नाहीत, आपले वरचे वरचेच लागलेत, कारण का माहिती नाही, थोडंसं हे बघा ह्या खालच्या फांद्या वगैरे एवढ्या काय लागल्याच नाहीत. त्याला आता पालवी येईल, ह्या ज्या सुकलेल्या दिसतात ना तुम्हाला, त्याची पानं गळाले, त्याला पालवी येईल नवीन. पालवी आल्यानंतर कदाचित तो लागला तर लागेल, पण ते बघायला लागेल किती लागतो आहे. काजूची भाजी मला वाटतं आपल्याला एप्रिलमध्ये वगैरे खायला मिळेल. होळीमध्ये तर आता काय नाही मिळणार, कारण पहिले जे तुरे होते ना ते एवढे काय धरले नाहीत, पण आताचे जे तुरे येतात त्याला कुठे कुठे बिया दिसत आहेत. आणि ही जी झाडं तोडलेली दिसतात ना तुम्हाला, त्याला कवल तोडणी म्हणतात, त्याला आता छान अशी मस्त पालवी येईल. असो, चला मंडळी, आता पुरतं तरी इथे थांबूया. आता घराला पाणी मारायचं आहे, संध्याकाळचं जरा सहा वगैरे वाजले ना की पाणी मारायला घेतो आपण, आणि त्याच्यानंतर मग पाणी मारून झालं की फ्रेश व्हायचं आणि मग घरी जायचं. तर आठ साडेआठ वगैरे वाजतात. आई असते सात सात सव्वा सातपर्यंत, एकदा काळोख पडला का मग आई निघून जाते, मग बाकीचं पाणी मग शिंपतो एकटाच, आणि त्याच्यानंतर मग फ्रेश वगैरे होऊन घरी जातो. असं जरा दिनचर्या चालू आहे, तर थोडे दिवस तशीच राहणार म्हणा. असो, चला मंडळी, आतापुरतं तरी थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.